गुढ एक रहस्य प्रेमकथा. महादेव आज पुन्हा कामावर रुजू झाला. 7 दिवसापूर्वी त्याच्या बायको स्वराचा दुर्दैवी अंत झाला असताना देखील. सरत्या आयुष्याला मागं सारून पुढे जाण्याची जी हिंमत महादेवने दाखवली होती ती खरंच वाखवण्याजोगी आहे. त्याने त्याचा सेलफोन बाहेर काढला तर तो सेलफोन ऑफ झालेला होता. तो चार्जिंगला फोन लावताच एकदम 7 मेसेज त्याच्या फोनवर येतात. तो ते उघडतो. त्यात लिहिलेलं असतं, जिस्म से रूह अलग है हुई, फिर भी आपसे मोहब्बत ना अलग हुई. हम तब भी जिंदा थे और अब भी जिंदा है, बस आपकी दिल में हमारी यादें गौरतलक है हुई. अशा प्रकारचे 7 दिवसांचे 7 मेसेज त्याच्या मोबाईलवर आले होते आणि तेही त्याच्या मृत पत्नीचे. हे वाचून खरंच त्याला जबर आश्चर्याचा धक्का बसला. थोड्या विचारानंतर तो एका निष्कर्षावर पोचला. कदाचित त्याची कोणीतरी खोडी करत असेल म्हणून तो त्याकडे दुर्लक्ष करतो. पण संध्याकाळचे 7 वाजता तिचा मेसेज पुन्हा आला. अब भी बहुत प्यार करते हैं आपसे, तब भी थी हमारे प्यार की राह चुन ली. हमने सांसों में तो था बसाया आपको, पर क्या करे कुदरत ने हमारी सांसें ही छीन ली. यानंतर खरंच महादेवला थोडी भीती वाटू लागली होती. खरंच कोण पाठवतंय हे मेसेज? हे मेसेज स्वरा पाठवतेय तर ती फोन का उचलत नाही? हा तिचा आत्मा आहे का? काय आहे राज? काय आहे रहस्य यामागे? महादेवच्या मनात विचारांचा हल्लाकल्लोळ माजला होता. एक महिनाभर तिचे मेसेज त्याला येतच असतात. काही दिवस कामाच्या ओघात तो त्याकडे दुर्लक्ष करीत राहिला. पण नंतर कामावर रजा टाकून त्याने या गोष्टींचा सोक्षमोक्ष लावायचं ठरवलं. तिच्या भूतकाळातली माहिती काढण्यासाठी तो तिच्या नातेवाईकांकडे गेला, कारण त्याचा संबंध कदाचित त्याच्या वर्तमानाशी जोडला गेला असेल. त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार तर त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. मिळालेल्या माहितीनंतर तो या निष्कर्षावर येऊन पोहोचला की या जगात वेगवेगळ्या प्रकारचे लोक असतात, पण काहीजण खूपच डिफरंट असतात, ज्यांच्याकडे एक प्रकारची खास एक शक्ती असते, ज्यांना सुपर ह्युमन्स म्हणतात. स्वराही अशाच प्रकारच्या एका शक्तीने वरदानित होती. तिला अस्पष्ट फिक्शन्स कल्पित घटना जी सत्य होते दिसायची. तिने तिच्या वडिलांच्या मृत्यूचे भाकीत अशाच अस्पष्ट फिक्शनच्या साहाय्याने एक दिवस आधीच वर्तविले होते. पण त्यांनी या गोष्टीवर दाखविलेल्या अविश्वासामुळे त्यांना स्वतःचा जीव गमवावा लागला. महादेवला या गोष्टीवर विश्वास ठेवून पुढे हालचाल करण्याशिवाय दुसरा पर्यायच नव्हता. त्याने विचार केला की जर खरंच स्वराला तिच्या मृत्यूची चाहूल एक दिवस आधीच लागली होती तर तिने स्वतःचा जीव का नाही वाचवला? तिने मला स्वतः का नाही सांगितलं? मनातल्या अशा अनेक प्रश्नांची उत्तरे मिळवण्यासाठी तो घरी गेला आणि त्याने बेडरूममध्ये प्रवेश केला. लाईट ऑन केली आणि शोधाशोध सुरू केली. कदाचित असं काहीतरी नक्कीच सापडेल ज्याच्यामार्फत स्वराला मला काही सांगायचे असेल. कदाचित अनुत्तरित प्रश्नांची उत्तरे इथेच मिळतील. 3 तास चाललेल्या त्याच्या शोधमोहिमेनंतरही त्याच्या हाती काहीच लागले नाही. तो निराश झाला. त्याने लाईट बंद केली. बेडरूमच्या बाहेर जाणार तेवढ्यात एक गोष्ट त्याच्या ध्यानात आली. त्याने पुन्हा लाईट ऑन केली. त्याला लक्षात आलं की लाईटच्या स्विचला लागून असलेलं एक स्विच चालू आहे, पण त्या स्विचला लागून एक चार्जरची वायर जोडली गेली. ती वायर एका कपाटाच्या कोपऱ्यापर्यंत गेली. त्या वायरला त्याने खेचलं तर त्याला स्वराचा मोबाईल मिळाला. त्याचं 24 हॉर्स चार्जिंग चालू ठेवण्यासाठीचं कदाचित ते बटन चालू ठेवलं असावं. तो मोबाईल चेक करताच त्याला संपूर्ण गोष्टींचा उलगडा झाला. त्यात सेट टाईम मेसेंजर नावाची प्रणाली असते, ज्याद्वारे एखाद्याला मेसेज पाठवायचा असल्यास तो टाईप करून सेव्ह करून त्याचं सेंडिंग टाईम सेट करून ठेवता येऊ शकतं. म्हणजे एखाद्या ठरलेल्या वेळात मेसेज मोबाईलद्वारे आपोआप पाठवला जायचा. स्वराला एक दिवस आधी तिच्या मृत्यूची चाहूल लागताच तिने अशा प्रकारचे 1000 मेसेज टाईप करून सेव्ह करून ठेवले होते, जेणेकरून तिच्या मृत्यूनंतर महादेवला तिची उणीव भासू नये म्हणून. तिची हीच कामना रोज तिचं महादेववरचं नितांत प्रेम दर्शविण्यासाठी त्याच्यापर्यंत तिच्या मनातल्या भावना पोहोचवण्याचं काम करायची. महादेवला कळलेल्या या सत्यामुळे तो आतून पुरता हादरून गेला होता. स्वराचं महादेववर असणाऱ्या नितांत प्रेमाला खरंच तो मुकतोय याची त्याला जाणीव होऊ लागली. त्याच्या डोळ्यात पाणी भरून आले. तो पुन्हा एकदा स्वराच्या प्रेमात पडत होता. त्याने तो मोबाईल तसाच तिथे ठेवून दिला आणि बेडरूम बंद केली. आज महादेव रोजच्या रुटीनमध्ये येणारे ते स्वराचे मेसेज वाचून महादेव प्रफुल्लित व्हायचा.
आज तिच्या मृत्यूनंतर 2.5 वर्षानंतर देखील स्वराच्या रोज येणाऱ्या मेसेजमुळे त्याला एकही दिवस असं वाटत नाही की तिचा मृत्यू झालाय. त्याला असं वाटायचं की ती त्याच्याजवळच आहे.